नमस्कार मित्रांनो, Mahiti Nagari चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. मी रोशन सावंत. तर मित्रांनो, Akhil bhartiya gandharva महाविद्यालय मंडळाचे जे की संगीत विद्यालय आहे त्याचे एक्झाम फॉर्म निघालेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा कसा करायचा याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याचप्रमाणे त्याची लास्ट डेट कधी आहे याची माहिती देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथे हे 3 जानेवारीला सर्क्युलर आलेलं आहे इम्पॉर्टंट. तर इथे दिलेलं आहे बघा, 10 जानेवारी 2024 ते 31 जानेवारीपर्यंत तुम्ही रेग्युलर फीजने ऑनलाईन फॉर्म फिलअप करू शकता. ऑनलाईन फॉर्म फिलअप करायची लिंक मी तुम्हाला आता सांगेनच. जर तुम्ही 31 तारीखनंतर भरलात, 1 फेब्रुवारी 2024 टू 10 फेब्रुवारी 2024 या 10 दिवसात तुम्ही भरला तर तुम्हाला लेट फी भरावी लागेल. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरा. तुम्ही पाहू शकता प्रवेशिका मध्यमा विशारदच्या एक्झाम असतात, संगीतच्या, वोकल, तबला वगैरे वगैरे जे काही विषय आहेत त्या विषयांच्या इथे एक्झाम लागलेले आहेत. तर मित्रांनो, चला आपण पाहूया फॉर्म कसा फिलअप करायचा. त्या अगोदर मित्रांनो, आपण ही बघा वेबसाईट पाहू शकता, abgmvm.org ही वेबसाईट आहे. याच्यावर आल्यानंतर तुम्हाला इथे ऑनलाईन एक्झामिनेशन फॉर्म ही लिंक दिसेल, त्याच्यावर त्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ऑप्शन एमध्ये आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. हे इंटरनॅशनल ऑनलाईन सेंटर आहेत आणि हे आपले इंडियातील आहेत. इथे माहिती दिलेली आहे. यामध्ये डॉक्युमेंट तुम्हाला काय काय लागणार आहेत. ID कार्डमध्ये बघा, Aadhaar card, PAN card, passport यापैकी एक कोणतं तरी आधार कार्ड घेऊ शकता किंवा पॅन कार्ड तुमच्याकडे असेल तर, शक्यतो लहान मुलं पण असतात त्यामुळे तुम्ही आधार कार्ड तुमच्याकडे अवेलेबल असेल. आधार कार्डची तुम्हाला PDF बनवायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक लेटेस्ट पासपोर्ट साईज फोटो लागेल, ज्याची साईज तुम्हाला 500 KBपर्यंत तुम्हाला इथे ठेवायची आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सोबत प्रिव्हियस मार्कशीट पाहिजे. जर तुम्ही पुढच्या एक्झामसाठी फॉर्म भरत असाल किंवा रिपीटरसाठी भरत असाल तुम्हाला प्रिव्हियस मार्कशीट आवश्यक आहे. जर तुम्ही फ्रेश असाल तर तुम्हाला प्रिव्हियस मार्कशीटची आवश्यकता नाही. इथे आपण I accept करून ओपन ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म, हे बघा, ही ऑनलाईन फॉर्म फिलअप करायची वेबसाईट ऑफिशियल आहे. जर तुम्ही न्यू कॅन्डिडेट्स म्हणजे न्यू स्टुडंट असाल तर प्रवेशिका म्हणून एक परीक्षा असते सुरुवातीला, तर ती तुम्हाला द्यायची असेल तर तुम्हाला इथे बघा 3 नंबर ऑप्शन 3ला new student, if you do not have PRN number and password. जर तुमच्याकडे नसेल, तुम्ही फ्रेश स्टुडंट असाल तर तुम्हाला इथे क्लिक करून तुम्हाला सगळी माहिती भरायची आहे. इथे तुमचं नाव काळजीपूर्वक भरायचं आहे, जन्मतारीख, जेंडर भरायचं आहे. इथे तुम्ही कोणत्या कंट्रीतून येतात ते कंट्री कोड टाकायचं आहे, mobile number, email ID, address, इकडे आधार नंबर आणि एक तुम्हाला इथे पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि प्रोसीड करायचं आहे. मग तुम्हाला PRN number भेटून जाईल. सिम्पल न्यू स्टुडंटसाठी ही आहे. यानंतरची जी स्टेप आहे, जे नवीन एक्झामसाठी भरतायत, ज्यांची ऑलरेडी एक्झाम झालेली आहे, एखादी प्रवेशिका झाली असेल त्यांना मध्यमा भरायचं असेल किंवा प्रारंभिक झाले असेल त्यांना प्रवेशिका भरायची असेल, तर याच्या पुढची प्रोसेस सर्वांसाठी सेम आहे. त्यामुळे मी इथून पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. हे एक सिम्पल रजिस्ट्रेशन आहे न्यू स्टुडंटसाठी. जर तुम्ही अगोदरच एक्झाम दिलेली असेल, तुम्ही समजा प्रारंभिक दिली असेल तर तुम्हाला प्रवेशिकाला इथून भरायचा आहे फॉर्म, किंवा पुढच्या जे काही एक्झाम आहेत मध्यमा विशारद त्या या ऑप्शन 1वरून तुम्हाला भरायच्या आहेत. त्या कशा त्या मी तुम्हाला दाखवतो. इथे मित्रांनो एक करेक्शन करतो. ऑप्शन 3मध्ये तुम्हाला प्रारंभिक या एक्झामसाठी इथून फॉर्म भरायचा आहे, न्यू रजिस्ट्रेशन. जे विद्यार्थ्यांना एप्रिल 2024 सेशनसाठी फॉर्म फिलअप करायचा आहे, ज्यांची ऑलरेडी एक्झाम झालेली आहे एखादी, त्यानंतर तुम्हाला न्यू एक्झामसाठी तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे किंवा तुम्हाला एकदम फ्रेश ॲप्लिकेशन करायचं आहे. ऑप्शन नंबर 3वरून तुम्ही आल्यानंतर किंवा तुम्हाला प्रिव्हियस एक्झाम ज्यांची झालेली आहे, नेक्स्ट एक्झामसाठी तुम्हाला इथे फॉरगॉट पासवर्ड हा ऑप्शन निवडायचा आहे. ते पाहू शकता. इथे तुमचा PRN number टाकायचा आहे. फॉरगॉट पासवर्डसाठी तुम्हाला काही डिटेल्स द्यावे लागतात. जे ऑलरेडी एक्झाम झालेली आहे त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. न्यू फ्रेश स्टुडंटनी हा ऑप्शन सिलेक्ट करू नये. इथे मोबाईल नंबर टाकला मी, त्यानंतर इथे ईमेल ID टाकायचा आहे. प्रिव्हियस एक्झामचे डिटेल्स टाकायचे, तुम्ही कोणत्या सेशनमध्ये एक्झाम दिलेलात, कोणती एक्झाम दिलेलात आणि त्यामध्ये तुमचा विषय कोणता होता इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे रोल नंबर टाकायचा आहे जो आपल्या प्रिव्हियस सर्टिफिकेटवर असेलच. इथे पाहू शकता, password has been reset to send your register mobile number via SMS and to your register email ID. Email IDवर किंवा मोबाईलवर तुमच्या एक पासवर्ड गेला असेल, तो पासवर्डने तुम्हाला लॉग इन करायचा आहे. थोडा वेळ लागू शकतो. इथे मला पासवर्ड आलेला आहे, मी लॉग इन करतो. वर PRN number टाकला, जो मेल बॉक्समध्ये मला पासवर्ड मिळाला त्याने मी लॉग इन केलं.
अशा प्रकारे मित्रांनो ते लॉग इन झालेलो आपण सक्सेसफुल. त्यानंतर तुम्हाला जी एक्झाम आता नेक्स्ट द्यायची आहे, ज्यांची प्रारंभिक झाली त्यांनी प्रवेशिका प्रथम, ज्यांची प्रवेशिका प्रथम झाली त्यांनी प्रवेशिका पूर्ण. अशा प्रकारे मी आता प्रवेशिका प्रथम घेतलेली आहे. त्यानंतर इथे विषय निवडतो. टाईपमध्ये रेग्युलर, तुम्ही रिपीटर असाल तर रिपीटर, फेल झालेला असेल तर रिपीटर ऑप्शन घ्यायचा आहे. हे रिपीटर मुलांनी लक्षात घ्यायचं आहे. रेग्युलर असेल, पास झालेला असेल तर रेग्युलर ऑप्शन घ्यायचा. नेक्स्ट हा विषय आहे तुमचं टीचर नेम, टीचरचं नाव आणि त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर. जे तुमचे संगीतचे कोण टीचर असतील त्यांचा एक रजिस्ट्रेशन नंबर असतो. अखिल भारतीय विद्यालयाजवळ रजिस्टर असलेले टीचर्स, त्यांचा इथे नाव टाकायचं आहे आणि त्यांचा इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. मी टाकून घेतो. जर तुम्हाला माहीत नसेल तुम्ही टीचरांना तुमच्या विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो इथे आपली कंट्री निवडायची आहे. त्यानंतर इथे स्टेट सिलेक्ट करायचं आहे, कारण आपल्याला इथे एक्झामिनेशन सेंटर घ्यायचं आहे. तुमच्या स्टेटमध्ये तुमचा डिस्ट्रिक्ट कोणता आहे आणि तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये अवेलेबल असलेली एक्झाम सेंटर तुम्हाला भेटून जातील, त्यातील तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला इथे काळजीपूर्वक जी माहिती भरली आहे ती बरोबर आहे का याची चेक करायचं आहे, कारण एकदा सबमिट झाल्यावर तुम्हाला चेंज करणं अवघड होईल. ओके, इथे मी सबमिट केलेलं आहे माहिती. त्यानंतर तुम्हाला ही माहिती चुकीची आहे का बघून बॅक टू फिल अगेन करू शकता किंवा तुम्ही सबमिट करू शकता बरोबर असेल तर. अशा प्रकारे मित्रांनो आपला फॉर्म सबमिट झालेला आहे. आपण आता नेक्स्ट स्टेपसाठी आलेलो आहोत, प्रोसीड टू अपलोड डॉक्युमेंट. इथे आधार कार्डची PDF मी अपलोड करतो आहे. ऑलरेडी मी स्कॅन करून ठेवलेले आहेत डॉक्युमेंट आणि अपलोड करतो. बघा इथे मित्रांनो एरर आलेला आहे. फोटो विड्थ आहे ती 20 पिक्सल पाहिजे. मी करेक्शन करून त्याला अपलोड केलेलं आहे. ते तुम्हाला जर फोटो सिग्नेचर साईज, फोटोची साईज करता येत नसेल तर तुम्ही आमचा एक मागील व्हिडिओ आहे फोटो सिग्नेचरची साईज पिक्सलमध्ये कशी करायची फोटोशॉपच्या माध्यमातून, तो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर मित्रांनो आपण इथे आलेलो आहोत ऑनलाईन पेमेंटला. ऑनलाईन पेमेंट आपण इथे प्रोसीड केलेलं आहे.
सध्या मित्रांनो वेबसाईट थोडी स्लो आहे, वेळ लागू शकतो, काळजीपूर्वक एकदम फॉर्म भरा. काही गोष्टी कळल्या नसतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, भविष्यात तुम्हाला खूप कामाचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. इथे QR कोडने मी पेमेंट करून घेतो. तुम्ही इतर ऑप्शन निवडू शकता, डेबिट कार्ड, नेट बँकिंग जे काय आहेत अवेलेबल. अशा प्रकारे मित्रांनो आपलं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्ही खाली बघू शकता क्लिक the download form. इथे ॲप्लिकेशनचा फॉर्म जो आपण फिलअप केलेला आहे त्याची PDF खाली डाउनलोड झालेली आहे. त्याचे आपण दोन प्रिंट काढून घ्या, एक तुमच्या टीचरला द्यावा लागेल कारण ते पुढे सबमिट करतात, त्यामुळे दोन त्याच्या कॉपी काढून घ्या. अशा प्रकारे मित्रांनो Akhil bhartiya gandharva महाविद्यालय संगीत विद्यालयाचा आपण इथे फॉर्म फिलअप करून दाखवलेला आहे. न्यू स्टुडंट आणि जे ओल्ड स्टुडंट आहेत दोघांसाठी काय प्रोसेस आहे याची संपूर्ण माहिती मी इथे या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जरी तुम्हाला काही कळलं नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न विचारा, त्याची जास्तीत जास्त उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.